CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नाला वाहून गेल्याने रस्त्यावर अपघात, बांधकाम विभागाचं दुर्लक्ष, अतिवृष्टीचा फटका. नवेगाव ते खडकी मार्गाच्या पुलावरील प्रकार, त्या नाल्याची अवस्था बघायला कोण येणार? खडकी ते नवेगाव मार्गावर सात गावे येतात. नवेगाव येण्याकरिता हाच एक प्रमुख मार्ग आहे. याच मार्गाला खडकीवरून दोन किलोमीटर बोंडे हे गाव आहे. या बोंडे गावावरून एक किलोमीटर अंतरावर नाला आहे. त्या नालावरील पुलिया अरुंद व कमी उंचीचा आहे. त्यामुळे अतिवृष्टी होताच पुलावरून पाणी प्रवाहित होते. त्यामुळे रस्त्यावरील खड्डा उखडला जातो. परिणामी वाहतुकीला मोठा फटका बसतो. अंदाजे दोन वर्षापूर्वी पुलावरील रस्ता पूर्णतः वाहून गेला आहे आणि या मार्गाला शाळेच्या मुला मुलींना त्रास होतो. त्या मार्गावरून वर्दळ असून हजारो नागरिक, वाहन चालक यांची रहदारी सुरू असते. इंजेवाडा नवेगाव हा मार्ग खडकी तुमसर मार्गाला जोडलेला असून हा मार्ग ग्रामीण भागातील मार्ग आहे. तो मार्ग पावसाळ्यात जाण्या येण्याकरिता बोंडेवरील नाला फारच अवघड ठरत असतो आणि या मार्गावरील बांधकाम विभागाचं दुर्लक्ष दिसून येतो आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले, भंडारा.